शेतकरी मित्रांनो, राम राम. परत सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र नितिन पाटील ट्रेडर्स कृषी केंद्र सेनगाव. तर आजचा आपण व्हिडिओ बघूयात हळद पिकातील कंदसड आणि कंदमाशी यावरील उपाय काय करायचा. तर थोडक्यामध्ये व्हिडिओ बनवूयात शेतकरी मित्रांनो. तर सध्या सप्टेंबर महिना आहे, ऑगस्ट महिन्यात शेवटी आणि सप्टेंबर स्टार्टिंग ते शेवटपर्यंत आपल्या हळद पिकामध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव असतो आणि त्या टायमिंगमध्ये आपल्याला हळदीवरती फवारणी करणे आवश्यक असते. तर सर्वात प्रथम आपण कंदमाशी ही चे नियोजन करण्यासाठी तर आपल्या हळदीवरती काय फवारावे याच्याबद्दल माहिती घेऊया. सगळ्यात पहिले माहिती घेऊया कंदमाशी ही चे नियोजन करण्यासाठी हळदीचा फवारणी केव्हा करायची. आपली कंदमाशी जी आहे हळदीवर ही सकाळी सकाळी सात वाजे ते आठ वाजेपर्यंत आपल्या याच्यावरती हळदीवरती दिसेल तुम्हाला आणि संध्याकाळी साडेपाच सहा नंतर तुम्हाला हळदीवरती दिसेल. तर फवारणी करताना आपल्याला सकाळी आपल्याला सात आठ नऊपर्यंत फवारणी करायची आहे मित्रांनो. आणि जर वदाळ पडलेला समजा, वलं म्हणतो आपण त्याला, दव म्हणतो, धुकं म्हणतो, हे जर पडलेलं असेल तर पानावरचं दव आणि धुकं जाईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे, त्यानंतर फवारणी करायची. संध्याकाळी साडेपाच सहा वाजता फवारणी करायची आणि सकाळी साडेसात आठ नऊपर्यंत फवारणी करायची. या टायमिंगलाच तुम्हाला कंदमाशी आढळेल. फवारणी करताना अजून एक लक्षात घ्यायचं आहे की आपले जे धुरे बंधारे येतं, आतलं क्षेत्र आपण फवारतोच, पण त्यासोबत जे बाजूचे धुरे येतं, धुऱ्यावरती बऱ्याच प्रमाणात गवत असते, काटे असतात, तर ते स भोवतालूनसुद्धा फवारणी करून घ्यायचे. अगोदर फवारणी करताना होत असतो आपल्या शेताचे चारही कोपरे, उत पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण जे पण आहेत ते सर्व कोपरे पूर्ण फवारून घ्यायचे, तर पूर्ण पूर्ण क्षेत्र, आणि नंतर आतली हळद फवारणी करायची. तर फवारणी करताना मित्रांनो तुम्हाला तीन चार प्रोडक्ट सांगतो, ते प्रोडक्ट आपल्या शेतामध्ये फवारावे. आपलं पहिलं प्रोडक्ट आहे आदामाचं अनुलिक लॅमडा सायलोथ्रिन प्लस थायमॉक्झॉम हा घटक याच्यामध्ये आहे. याच्यामुळे आपल्या कंदमाशीचं नियंत्रण होतच होतं, तसंच त्या पोंग्यामधली जी आळी आहे त्या आळीचंही नियंत्रण होतं. सोबत बुरशीनाशक घेऊया आपण याच्यामध्ये कॅब्रियोटॉप, बी एस एफ कंपनीचं कॅब्रियोटॉप अत्यंत उत्तम रिझल्ट आहेत करप्यासाठी हळदीवरच्या. याला ऑप्शन म्हणून दुसरं एक सांगतो, आदामाचं कस्टुडिया, दोनपैकी कुठलं एक बुरशीनाशक घ्या. ॲजिस्ट्रोबिन प्लस टेबिनिकोनाझॉल कॉम्बिनेशन आहे. आळीनाशकामध्ये अनोलिक, बुरशीनाशकामध्ये कॅब्रियोटॉप किंवा कस्टुडिया, आणि सोबत आदामाचं फ्लेंबर घेऊया. आदामाचं फ्लेंबर, फ्लेंबरचा डोस आहे चाळीस ते पन्नास मिली, कस्टुडियाचा डोस आहे पंचवीस मिली, कॅब्रियोटॉपचा डोस आहे तीस ग्रॅम. बुरशीनाशकामध्ये दोनपैकी एक घ्या आणि सोबत स्टिकर, विदाऊट स्टिकरची हळद फवारणी करू नका मित्रांनो. विलिकॉन विलूड कंपनीचे विलिकॉन स्टिकर. याचं प्रमाण हा रेग्युलरली पाच मिलीच आहे, परंतु हळदीचे पानं हे मोठे असल्यामुळे हळदीला आपल्या दहा मिली प्रमाण वापरावे फवारणीमधनं या स्टिकरचे. हे झालं वरून फवारणीचं कंदमाशीच नियोजन. फवारणी करताना लक्षात घ्या, सकाळ किंवा संध्याकाळ दोनपैकीच एका टायमिंगला फवारणी करा. आणि फवारणी केल्यानंतर किंवा फवारणी अगोदर आपल्या शेतातील जे झुरे आहेत पूर्ण चारी बाजूने फवारून घ्यायचे. हे झालं कंदमाशीचं नियोजन. आपली कंदमाशी ताबडतोब याच्यामध्ये निघून जाईल. याच्यावरती एक दुसरा उपाय आहे, घरगुती उपाय असतो. आपलं जे एरंड असतं, एरंड एरंड घ्यायचे, एरंड घेऊन त्याचे ते कुटायचे, थोडंसं पा वाट्या घ्यायच्या जु जुन्या पुराण्या समजा घरातल्या किंवा काय कटोरी पिटोरी, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यात तेल टाकायचं आणि त्या तेलामध्ये एरंड टाकायचं आणि हे आपल्या शेतामध्ये चारही बाजूने दहा वीस वाट्या ठेवून द्यायच्या पाणी टाकून. जी <coughs> एक्सक्यूज मी कंदमाशी आहे या एरंडच्या आणि पा याच्या वासाने अक्षर आकर्षित होते आणि या पाण्यात जाऊन ती मरते. हा एक उपाय तुम्ही करू शकता नेहमीसाठी. हा घरगुती उपाय, हा एक उपाय करा, फवारणी घ्या आणि हा एक उपाय करा, कंदमाशीला नियंत्रण होतं. आता समोर घेऊया आपण कंदसड. पावसाचे दिवस संपत आले आहेत तरी पण शेवटचा परतीचा पाऊस आज चालू आहे. तर काही काही ठिकाणी अतिशय प्रमाणात पाऊस पडत आहे आणि शेतातलं पाणी जे बाहेर पडत नसल्यामुळे कंदसडचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये होतो. आपण हुमणीबद्दलचा व्हिडिओ बघितला होता, हुमणीबद्दलच थोडंफार औषध त्याच्यामध्ये आहे. कंदसडमध्ये आपण घेताना सर्वात प्रथम घ्यायचं आहे अनोलिक. अनोलिक घ्यायचं पाचशे मिली पर एकर. आपल्याला क्लोस्मार्ट सोबत घ्यायचं काम नाही कंदसडसाठी. अनोलिक तुम्हाला दाखवलेलं आहे, अनोलिक प्रोडक्ट तुम्हाला माहीत आहे. अनोलिक घ्यायचं पाचशे मिली पर एकरला. <coughs> एक्सक्यूज मी, थोडी तब्येत बरोबर नाही. सोबत आपल्याला मेटॅलॅक्झिल घ्यायचं आहे. टाटा ग्लॅझर म्हणून एक प्रोडक्ट येतं, पस्तीस टक्के मेटॅलॅक्झिल, एकदम उत्तम प्रकारचं मेटॅलॅक्झिल याच्यामध्ये एकरी अडीचशे ते पाचशे ग्रॅम वापरू शकतो आपण, याचा काही साईड इफेक्ट नाही. कंदसडला अतिशय चांगल्या प्रकारात उपयोग येतो. तुम्हाला जर थोडंफार हे असेल तर दुसरं एक बुरशीनाशक घेऊ शकतो आपण, सिस्कॉन, आदामाचा सिस्कॉन. याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब किंवा सिस्कॉनला ऑप्शन म्हणून रिडोमिल गोल्ड सिजंटाचं तीन बुरशीनाशक सांगितलं तुम्हाला. टाटाचं सांगितलं तुम्हाला ग्लायझर, रिडोमिल गोल्ड सिजंटाचं किंवा आदामाचं सिस्कॉन, तीनपैकी एक बुरशीनाशक घ्या. सोबत व्हॅलिडामायसिन अँटीबायोटिक, एक अनोलिक, एक बुरशीनाशक सांगितलं तुम्हाला तीनपैकी एक, आणि व्हॅलिडामायसिन आदामाचं व्हॅलिगन नावाने येते. स्वस्त प्रोडक्ट आहे, रिझल्ट चांगले येतं, कंपन्या चांगल्या असून प्रोडक्ट स्वस्त आहेत. याच्यामध्ये व्हॅलिडामायसिन तीन पर्सेंटमध्ये असतं. तर आपल्याला हळदीला सड कव्हर करण्यासाठी पहिले एक आळीनाशक सांगितलं अनोलिक, सेकंड स्टेपमध्ये तुम्हाला बुरशीनाशक ग्लायझर घ्या, मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्केवाला, अदरवाईज रिडोमिल गोल्ड घ्या. या दोनपैकी किंवा एक हो या दोनपैकी एक बुरशीनाशक घ्या, चांगला रिझल्ट मिळेल. आणि सोबत व्हॅलिगन म्हणजे व्हॅलिडामायसिन, या तीनचं कॉम्बिनेशन करून सडीसाठी सोडा, सड नियंत्रणामध्ये येईल. सड आपल्या शेतामध्ये जर हळदीला सड लागली असेल आणि हे आपण हळदीला हे तुम्हाला सडीचे जे औषध सांगितलं हे टाकल्यानंतर आपल्याला आपल्या शेतामध्ये रूटमॅक्स पाचशे ग्रॅम पर एकर हे टाकायचं आहे, कारण की आपल्या मुळ्या ज्या आहेत ह्या मुळ्या जर आपल्या थांबल्या असतील, काळ्या पडल्या असतील तर याला आपल्या मुळ्याला वाढण्यासाठी मदत चालना देते. आणि सोबत आपला जो डोस चालू असतो बारा एकसष्ट असेल कोणाचा चालू तर बारा एकसष्ट सोडावा किंवा मग महाफीडचं दहा चौतीस झिरो दहा ते झिरो. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की वरून फवारणी ही कंदमाशीसाठी उपयोगात, कंदमाशी माहिती दिली आणि त्याच्यानंतर खालून जी कंदसड आहे कंदसडची तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर ही उपाययोजना तुम्ही करून घ्या आपल्या शेतामध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, समोर आपला व्हिडिओ शेअर करा, कारण की मला सुद्धा नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी चालना मिळेल. मित्रांनो, आपल्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर कमेंट्समध्ये टाका. माझा मोबाईल नंबर घ्या, माझा मोबाईलवर तुम्ही कॉल करू शकता. फक्त फोन करताना कृपया सकाळी नऊ नंतर ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत करावा, कारण की या वेळामध्ये मी तुम्हाला वेळ देऊ शकतो. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस तीनशे शहात्तर नऊशे नव्याण्णव, double nine double two three seven six nine nine nine. धन्यवाद मित्रांनो, असेच आपलं सहकार्य असू द्या. आपण न नंतरचा व्हिडिओ बघूयात हळदीबद्दलचा. फुटव्यानंतर आपण काय करायचं आहे आणि आपल्या हळदीतला पिवळे पिवळेपणा कसा घालायचा आणि काही ठिकाणी वाढ जर कमी असेल त्याला उपाययोजना काय करायचा, तर त्याबद्दलचा. राम राम.